हाय हॅलो नमस्कार, मी अमृता. आपल्या आजच्या व्लॉगमध्ये त्याचप्रमाणे Amruta Ware vlog या आपल्या यूट्यूब चॅनलवरती सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर आता संध्याकाळची वेळ आहे आणि संध्याकाळी आपल्या व्लॉगची सुरुवात केलेली, कारण वातावरण एकदम प्रसन्न आणि खूप छान आहे, थंडगार. दिवसभर भुरभुर भुरभुर पाऊस येत होता आणि खूपच जास्त गरमी पण होती, लाईट पण नव्हती आणि आता खूप छान थंडगार हवा सुटली, वातावरण एकदम प्रसन्न आहे. तर मग म्हटलं चला व्लॉगला स्टार्टिंग करावी. आणि पिल्लू पण आज सकाळपासून म्हणते मम्मा काहीतरी गोड खायला बनव, काहीतरी गोड खाय खायला बनव. मग घरात थोडं मैद्याचं पीठ होतं तर म्हटलं चला बालुशाही करावी. तर बालुशाहीसाठीच ठेवलं होतं ते मी थोडंसं फ्रीजमध्ये, म्हणून मग आता बालुशाही करते, कारण मला बालुशाही खूप छान बनवता येते, एकदम मस्त आणि खूपच छान, म्हणजे एकदम लेअरवरती लेअर, लेअरवरती लेअर, खूपच छान बनते बालुशाही. तर मग मी आज बालुशाहीची रेसिपी तुमच्या सगळ्यांसोबत शेअर करणार आहे. नक्की बघा कशी वाटली ती सांगा, तुम्हीसुद्धा ट्राय करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आणि बघा आमच्याकडचं वातावरण आज कसं एकदम छान आहे, एकदम भारी मस्त. चला मग आता इथं थंडगार हवेत बसून उभा राहून टाइमपास करून उपयोग नाही, खाली जाऊन स्वयंपाकसुद्धा करायचा आहे, बालुशाहीसुद्धा बनवायची. आणि आज आहे नवरात्रीचा सातवा दिवस आणि पाऊस जर दहा वाजेपर्यंत नाही आला तर आपल्याला गरबे खेळायला सुद्धा जायचं आहे, तिथला सुद्धा एक सेपरेट व्लॉग बनवेल. तर चला आता उशीर नाही करता पटकन खाली जाते आणि किचनमध्ये जाऊन कामाला लागते, कारण आपल्याला काम केल्याशिवाय भाग भाग नाही, आपल्या वाटणीचं काम काय कोणी करणार नाही. <laughs> किती उशीर झाला तरी आपल्यालाच करावं लागणार आहे. बालुशाही करून नंतर स्वयंपाक करायचा आहे. चला तर आता बालुशाहीला लागणारं सामान मी तुम्हाला सांगते. तर हा मैदा आहे, मैदा अर्धा किलोपेक्षा कमी आहे, कारण ह्यातला मैदा मी अगोदर वापरला होता थोडा. तर अर्धा किलोला किती प्रमाणात सामान घ्यायचं ते मी सांगते. तर आपल्याला ना याच्यामध्ये मोहन टाकायचे तुपाचं आणि तेलाचं दोन्ही, त्याच्यानंतर दही सुद्धा टाकायचे आणि दुधात मळून घ्यायचं हे बालुशाहीचं पीठ, म्हणजे बालुशाही एकदम छान सॉफ्ट होते, लेअर खूप चांगले पडतात आणि आतून भाजली पण जाते. तर आपल्याला जे तूप टाकायचे ना ते गरम करून टाकायचे आणि तेल टाकायचे ना ते एवढं गरम करून टाकायचे की एकदम पीठ असं चर्र झालं पाहिजे आणि तेल आणि पीठ चांगलं भाजलं गेलं पाहिजे. त्याच्यामुळं ते पीठ कच्चं कच्चं वाटत नाही, दिसायलाच ते भाजलेलं दिसतं आतून, त्याच्यामुळं टेस्ट पण छान लागते आणि बालुशाही पण खूप जास्त चांगली होते. तर त्याच्यासाठी मी दही आणलेलं आहे थोडंसं आणि तूप टाकणार आहे अर्धी, म्हणजे आता अर्धा किलोला कमी तरी छोटी वाटी घेते आणि मोठी वाटी घ्यायची आपण जर अर्धा किलो मैदा राहतो तर, आणि एक किलो राहता तर एक किलो मैदा राहतो तर पूर्ण एक वाटी भरून घ्यायचं तूप आणि तेल, थोडंसं कमी घ्यायचं एक वाटीला इनफ होतं. आणि तेलसुद्धा घेणार आहे, त्याच्यासाठी आपल्याला अर्धा चमचा बेकिंग पावडर टाकायची, अर्धा चमचा सोडा टाकायचा त्यातमध्ये आणि दुधामध्ये कोमट दुधामध्ये पीठ मिळून मळून घ्यायचं, दहा मिनिटं ठेवायचं आणि बालुशाही बनवायच्या छान छान आणि तेलात तळून घ्यायच्या. आणि त्याच्यासाठी आपल्याला पाकसुद्धा करायचा सगळ्यात अगोदर. तर अर्धा किलोला आपल्याला अर्धा किलोचा साखरेचा पाक करायचा. तर पाक कसा करायचा, आपल्याला कच्चा नाही घ्यायचा, एक तारीचा, एक तारीच्या थोडासा पुढचा पाक घ्यायचा.
म्हणजे पूर्ण साखर पण नाही झाली पाहिजे आणि कच्चा पण नसला पाहिजे. म्हणजे बालुशाहीच्या वरतून आपल्याला साखरेचा एक लेअर होतो, ती चिखलासारखी पण होत नाही आणि खूप जास्त अशी पांढरी पांढरी पण होत नाही. पाक आतमध्ये मुरला पण जातो आणि बालुशाही दिसायला पण अशी एकदम मस्त छान दिसते. तर चला आता ते सगळं मी तुम्हाला सांगते. तर आता सगळ्यात आधी हा जो मैदा आहे ना तो मैदा मी ओतून घेते ताटात. चाळून ठेवला होता मी, चाळून वगैरे फ्रीजमध्येच ठेवलेला होता, त्याच्यामुळं आता परत चाळायची काही गरज नाही आहे याला. तर माझ्याकडे बेकिंग पावडर नाही आहे, तर मी फक्त सोडाच घेते. मोहन वगैरे भरपूर असल्यावर तेवढी काही गरज राहत नाही बेकिंग पावडरची. तर आता हा एवढा मैदा काढून घेतले.
आता सगळ्यात आधी आपल्याला या पिठामध्ये ना अर्धा चमची सोडा टाकून घ्यायचा आहे. मी थो सोडा थोडासा जास्तच टाकते, कारण ना बाला इथं माझ्याकडे बेकिंग पावडर नाही आहे. बेकिंग पावडर असेल तर म्हणजे अर्धा किलोला अर्धा अर्धा चमची याच प्रमाणात प्रमाण ठेवायचं. आणि कुठलाही पदार्थ जर मोहन परफेक्ट पडलं ना, ना कमी ना जास्त, तरच तो व्यवस्थित होतो. म्हणून मोहन टाकताना व्यवस्थित टाकायचं, म्हणजे मापाचंच टाकायचं प्रमाणात. तर अर्धा किलोला बारीक बारक्या साईजची मीडियम साईजची अर्धी वाटी तेल आणि अर्धी वाटी तूप या प्रमाणात मोहन घ्यायचं. तर आता इथं तेल आणि तूप मी खूप जास्त गरम केले. तेल एवढं गरम करायचं की पिठात टाकलं की ना असा पिठातून सर्रासा आवाज आला पाहिजे. त्याच्याने काय होतं, पीठ भाजलं जातं आणि बालुशाही आतून अशी कच्ची वाटत नाही. त्याचा कलरसुद्धा आतूनसुद्धा असा लाईट गोल्डन कलरचा होतो. म्हणून मग हे खूप जास्त गरम करून टाकायचं आणि त्याच्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तर लगेचच हात नाही घालायचा, कारण तेल आणि तूप खूप जास्त गरम असतं. थोडंसं चमचीने मिक्स करून ठेवलेलं आहे मी, जेणेकरून सगळ्या मैद्याला लागेल ते. आणि त्याच्यानंतर आपल्याला दही घ्यायचं आहे. अर्धा किलोला अर्धा वाटी या प्रमाणात दही घ्यायचं, एक किलोला एक वाटी या प्रमाणात दही घ्यायचं. तर मग हे मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित हाताने, चांगलं अगदी एकदम व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आणि आपल्याला हे पीठ आहे ना दुधातच मळून घ्यायचं आहे. तर बालुशाही एकदम टेस्टी आणि स्पेशल का वाटते, कारण त्यातमध्ये तूप असतं, दूध असतं, दही असतं, असं सगळं असतं, त्याच्यामुळे ती खूप छान होते. आणि लागेल असं दूध टाकून, दूध पण कोमटच घ्यायचं. कुठलंही पीठ मळताना ना तिंबून घेताना जर कोमट पाणी किंवा कोमट दूध घेतलं तर ते अगदी व्यवस्थित होतं. तर मग ते चांगलं एकजीव करून घेऊन नंतर चांगला एक गोळा करून ठेवला आहे, दहा मिनटं त्याला ठेवून देते. आणि त्याला काही जास्त मेहनत करायची गरज पडत नाही. हे मोहन आणि ते सगळं टाकल्यामुळं ना ते इतकं व्यवस्थित होतं ना, खूप छान लेअर त्याला येतात. लगेचच आता तेलसुद्धा मी ठेवून घेते आणि त्याच्या अगोदर आपल्याला पाकसुद्धा बनवून घ्यायचा आहे.
आता आपलं पीठ रेडी आहे, तेलसुद्धा तापायला ठेवलंय आणि बालुशाही तळून घ्यायच्या अगोदर आपल्याला पाक बनवून ठेवायचा आहे. म्हणजे गॅस बंद केल्यानंतर आपल्याला तळलेल्या बालुशाही पाकामध्ये टाकता येतात. तर हा माझा अगोदरचा बालुशाहीचा पाक शिल्लक राहिलेला आहे, मी तोच घेते. तर तुम्ही अर्धा किलो बालू पिठासाठी अर्धा किलो साखर या प्रमाणामध्ये पाक बनवून घ्यायचा आहे. तर माझा हा पाक आहे आणि फ्रीजमध्ये ठेवला होता, एकदम फ्रेश आहे, त्याच्यामुळे मी हाच वापर करते. आणि पाक कसं कमी पडला तर आपण नंतर पण बनवू शकतो, पण शिल्लक राहिलं तर ते तसंच वाया जातं, म्हणून काय तेवढा जास्त पाक बनवायचा नाही. आपल्याला टाकायच्या, पंधरा मिनिटं ठेवायच्या, काढायच्या आणि लगेच दुसऱ्या बालुशाही त्याच पाकात टाकायच्या. जर पाक थंड झाला तर हलका गरम करून घ्यायचा, परत बालुशाही टाकायच्या.
दहा बारा बालुशाही टाकायच्या, नंतर त्या काढून घ्यायच्या आणि परत दुसऱ्या टाकायच्या, याप्रमाणे आपल्याला करायचं असतं. त्याच्यामुळे खूप जास्त पाक बनवायची गरज नाही, तो शिल्लकच राहतो. तर माझा हा पहिलाच फ्रेश पाक आहे, याला मी फक्त गरम करून घेते व्यवस्थित एक उकळी आणून आणि त्याच्यामध्येच बालुशाही टाकते. तर चला आता तेलसुद्धा गरम झाले, फटाफट बालुशाही बनवायला आपण चालू करूया.
आता आपलं पीठ आहे ना दहा मिनटं राहिलेले, म्हणजे तिंबून ठेवल्यानंतर दहा मिनटं ठेवले, छान झालेले एकदम सॉफ्ट. इकडे पाकसुद्धा रेडी झालेले आणि आता बालुशाही तळायला घेऊया. एक गोष्ट लक्षात ठेवायची, तेल एकदा गरम झालं की नंतर फ्लेम मात्र कमीच ठेवायची, एकदम मीडियम फ्लेमवरती बालुशाही तळून घ्यायची. त्याच्यामुळं कलर खूप छान येतो आणि आतूनसुद्धा ती व्यवस्थित भाजली जाते, त्याच्यामुळं टेस्टी लागते अजूनच कमी गॅसवर भाजल्यामुळं. तर अशा प्रकारे ना दाबून बालुशाहीचे जे गोळे आहेत ना ते एकदम दाबून गोल गोल फिरवायचे, प्रेस करून हात बरोबर. त्याच्याने काय होतं, मध्ये जाळी पडते, पडदे पडतात खूप छान आणि त्याच्यामुळे त्यातमध्ये पाकसुद्धा लवकर मुरतो. तर इकडे पाकसुद्धा होत आलेला आहे, कारण हा आधीचा पाक होता, त्याला फक्त उकळवून घ्यायचे मला, तर तो उकळून घेतलेला आहे. तर बघा तुम्ही बालुशाही कशा दिसत आहेत मस्त आणि छान. तर अशा खरबडीतच झालेल्या चांगल्या असतात, कारण त्यातमध्ये लगेचच पाक मुरतो, त्याला काय रात्रभर पाकेट पाकात ठेवायची गरज पडत नाही. फक्त दहा ते पंधरा मिनटं पाकात ठेवायच्या आणि लगेचच काढून घ्यायच्या, म्हणजे ते एकदम परफेक्ट होतात, चिखल्यासारख्या अशा होत नाहीत, अशा म्हणजे एकदम गजगज होत नाहीत. तर आता या आधीच्या बालुशाही मला काढून घ्यायच्यात. या आधीच्या बालुशाहीनं व्यवस्थित काढून एका ताटात उभ्या करून ठेवायच्या, म्हणजे त्याच्यातला एक्स्ट्राचा पाक निघून जातो, जेवढा आवश्यक पाक आहे ना तेवढाच पाक राहतो. आणि मग हा पाक हलका म्हणजे खूपच जास्त थंड वाटला तर हलका गरम करून घ्यायचा कोमट, आणि जर कोमटच असेल तर त्यातमध्ये बाकीच्या बालुशाही दुसऱ्या टाकून द्यायच्या आणि हलवून घ्यायचं, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. बस, खूप जास्त साखरेची गरज नाही, खूप जास्त पाक बघा मी अर्धा किलोचा तो डब्बा होता त्यालासुद्धा कमीच पाक होता, तरीसुद्धा माझं एवढं होऊन गेलं व्यवस्थित, म्हणजे खूप जास्त साखरेची गरज पडत नाही इथं.
तर आपली बालुशाही झाली आता, पाकातली काढून ठेवली स्वयंपाक वगैरे झाल्यानंतर, आणि मस्त झालेली. उलट ही जी पहिली पहिल्या पाकात टाकली होती ना ती म्हणजे थोडासा असा पाक कच्चा राहिल्यासारखा वाटला, पण ही दुसरी जी झाली आहे ना ती एकदम मस्त झाली, एकदम भारी, एकदम मस्त, एकदम छान परफेक्ट झालेली आहे. जास्त गोड पण नाही, एकदम लाईट मस्त आणि आतून पण छान झालेली. तर ती मी तुम्हाला दाखवते, एक तोडून दाखवते आतमध्ये कशी झाली ती. तर ही तुम्ही बघू शकता, असा मस्त कलर सुद्धा छान आलेला आहे हिला आणि खरंच खूप छान झाली आहे. तर आतून पण आतून अशी झालेली आहे छान, एकदम सॉफ्ट, एकदम लाईट वेट, म्हणजे जास्त गोड नाही, तोंड धरेल अशी, खूप जास्त तेलकट पण नाही आणि खूप छान झालेली. तर रेसिपी कशी वाटली, आवडली की नाही नक्की सांगा. तुम्ही सुद्धा ट्राय करून बघा आणि व्हिडिओ आवडल्यास सेव्ह करून ठेवा, दिवाळीत नक्की बनवा आणि तुमच्या मैत्रिणींना शेअरसुद्धा करा. चला मग आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.